लोकांचा प्रेशर आहे की तिथं या परंतु मी सुरुवातीला सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनाचं मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूरकडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्ये दिलं गेलं पाहिजे आणि आय टी क्षेत्र मी त्या ज्या ते निवडलं आय टी क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवारसाहेब सोलापूरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवारसाहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं शरद पवार साहेबांना सोडून कुठेही झालं अन्न एक आहे तुमचे डिजेप्रधाने संधे समर्थक होते आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत आजी दादाच्या पक्षात प्रवेश केला तुमचं काय मत आहे काय झालं आहे प्रत्येकाला सध्या काही लोक पवापळीचं काम चालू आहे कुणाला निधी देतो हे देतो वगैरे सगळे जास्ती केलेले आहेत आणि शेवटी प्रत्येकाला वाटतं असं असतं की सत्ताधारीमध्ये असता तर आपली कामं होती परंतु मला असं वाटत नाही आहे सध्याचा हे पिरियड जर पाहिला आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले तर आमदार आहे महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे त्यामुळे माझी सगळ्यात आल्याला विनंती आहे राहणार आहे केवळ निधीसाठी तुम्ही इकडं तिकडे जाऊ नका निधी आत्ता जरी दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार आहे का या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपण जाऊ